हीच
आपली गाडी कुठे गेली?
हीच अमुची प्रार्थना. धर्म धर्म जाती प्रांत भाषा
तू काय पाहिलं? तू काय तू
द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा
मग आता ते साप निघाला दिसला नाही.
हा दिसला नाही.
त्या दिवशी त्या माणसाला दिसला.
एक रंगी रंगू दे.
आज या ठिकाणी आमचे मित्र दिनेश भाऊ तिवाडे यांच्या मुलीचा वाढदिवस सुद्धा आहे आणि बेघर बांधवांना आज बाईच्या वाढदिवसानिमित्त
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे.
जिलेबी या ठिकाणी देण्यात येत आहे.
माणसाने माणसाशी
आणि आमचे मित्र निशांत भाऊ सायरे या ठिकाणी बेघर बांधवांना भजन भजन म्हणायला लावत आहेत.
माणसा सम वागणे
अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण बरेच दिवसापासून ही सर्व सर्व बाहेर बसण्याचं सिस्टम आमचं बंद पडलेलं होतं, आज ते चालू झालेलं आहे.
हीच प्रार्थना.
आपण पाहतो आहे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
लोक लक्ष नाही बसला मला.
तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी
त्या दिवशी त्या माणसाला दिसलाय का?
माणसा सम वागणे
माझ्याजवळ बसले माय, तुझ्याजवळ बसले बेटा,
हीच अमुची प्रार्थना.
ते माझ्याजवळ
असा होता.
लाभले आयुष्य जितके
वास मागा लागला.
ते जगावे चांगले. पाऊले चाल पुढे
त्या दिवशी फवारणी नाही केली का ते माणूसच सांगत.
जे थांबले ते संपले.
अरे पोरगी झोपत नाही का इथं? इथं मोठे सरळ
घेतला जो श्वास आता
पाणी ठेवायच्या मागं, ठेवायच्या मागं असे निकल
तो पुन्हा ना लाभणे.
ते पोरगी त्या तिथं झोपलं. आता ती तिथं आता आली वाटते.
माणसाने माणसाशी
ते रात्रंदिवस तिथे खाली पडून राहते झाडाखाली, रात्रंदिवस खालीच पडून राहते.
माणसा सम वागणे
हे बाळ आहे.
हीच अमुची प्रार्थना.
काय समजत नाही.
टाळ्या वाजवा जोरात, टाळ्या वाजवा.
उंदीर आहे ते, उंदीर आहे ते. म्हणजे तिथं काय बोलणार? काहीच नाही, नुसतं फिरून राहिले उद्या बाहेर बाहेर
ए वंदना इकडे.
तरीच बोलून राहिले.
रामू, तू यहाँ आके बैठा उधर जाना जेंट्स में <laughs> जा बेटा. ए रामू, रामू ददू वहाँ जा, जेंट्स के पास जा बेटा, उठ यहाँ से.
दिलीप इकडे समोर आहे बसा रे.
दिलीप समोर जा दिलीप. ए वंदना इकडे,
समोर आहे बाबा तू.
इथे बस मंदात, इथे मंदात बस, मंदात मंदात समोर, तिच्या समोर.
ए समोर समोर सरका तुम्ही.
हा बस तिथं, बस तिथं मांडी घालून, मांडी घालून बस.
सरका समोर सरका पुढं पुढं सरका. ए दादू इधर आ.
विल्हेवाट
साड्याच आहे, वाटून द्या लागते, दोन बडे वाटून द्या लागते.
लई साड्या काका ते पण तेवढे पूर्ण गठुडे साड्याच होईल. पूर्ण गठुडे साड्याच होईल. गायब झाला का?
सगळेजण प्रार्थना म्हणा शेवटपर्यंत. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञे तोषावे. सर्व मानवर करा, सुपर पायकडं. येणे वाघयज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे,
लक्ष ठेव जरा,
पसाय दान हे.
म्हणून तुझ्या लावला,
जे खळांची व्यंकटी सांडो.
वरून घेऊन पडलं तर आवाज येते बरं.
सुपर पा वर करा मान, सुपर पा सगळेजण. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी, भेट तू या भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्कंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन, सोयरे होतू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी पजी जो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकी इये दृष्टा दृष्ट विजये हो आवेजी येत म्हणे श्री विश्वेश्वराहो हा होईल दान पसाहो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला. टाळा टाळा वाजा जोरात. सगळे समोर पहा, मानवर करा सगळ्या लोकांची, समोर पाहत राहा. हा समोर पहा इकडं. खरा तो एकची धर्म म्हणा व्यवस्थित. खरा तो एकची धर्म. जोरात म्हणा थोडे. जेवले नाही सगळे सकाळ दुपारी ना, जोरात म्हणा व्यवस्थित. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. हा इकडं मागच्या पट्टीतले रे, तो नाशिक इकडे रे, समोर बस इथं.
पाहिला ऋतू आता
हा उठ उठ, समोर इकडं समोर बस. अ केतन इकडे रे, इथं समोर इथं समोर समोर सारखा. अ ईश्वरा इकडं समोर बसला, समोर समोर सारखा बाकीचे समोर समोर सारखा तिकडे मागच्या वेळे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित. आवाज आवाज कमी नका करू. जगी जे हीन अतिपतित जगी जे दीन पद दलित तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त अतिविकल तयांना गांजती सकल. व्यवस्थित आवाज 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 वाढत राहा. तयांना गांजती सकल
या जायचा त्रास नाही,
तया जाऊन हसवावे
गाडी घ्यायचा यायचा त्रास होत ना.
जगाला प्रेम अर्पावे.
कुणाना व्यर्थ शिणवावे,
दोन चार दिवस
कुणाना व्यर्थ हिनवावे,
ते काही करतात
समस्ता बंधू मानावे,
सामान्य करून
जगाला प्रेम अर्पावे.
दवाखान्यात
प्रभूची लेकरे सारी.
डायरेक्ट असलं
सगळे मानावर करा नाही, समोर पहा, खाली लोक पाहू, समोर पहा सगळेजण. प्रभूची लेकरे सारी,
वंदना म्हण ना,
तयाला सर्वही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे.
आवाज निघाला पाहिजे. वंदना म्हण ना, वंदना मागं मन म्हणला.
असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे,
असे हे सार सत्याचे.
परार्था प्राणही द्यावे,
म्हणून वंदना, वंदना चंदा
जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
उद्या परवा दोन दिवसात पूर्ण लेवल
हा, बढिया, व्यवस्थित म्हटली प्रार्थना. शाबास. टाळ्या वाजवा जोरात, जोरात वाजवा, सगळेजण वाजवा टाळ्या.
दवाई घेऊन जा.
शाबास. आता इतनी शक्ती हमें देना दादा, इतनी शक्ती हमें देना दाता. सगळे सगळे जण म्हणा, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
ये ये उलटी गेलं, ये उलटी गेले या हातानं हातानं
कोण उलटी केला,
इकडे महिला मंडळाचा आवाज नाही का?
कोण केलं उलटी?
हातानं ते हात उलटी गेला हातानं.
दूर अज्ञान के हो अंधेरे,
मी उलटी गेलो, मी इथे गेलो, इथे गेलो.
तू हमें ज्ञान की रोशनी दे,
इथं कोण
जमत नाही गेले गेले, जमत नाही, जमत नाही.
हर बुराई से बच के रहे हम,
आणि ते काय
जितनी भी दे भली जिंदगी दे,
का का
म्हणते आलो
बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना.
चांगलं नाही.
जोरात म्हणा, जोरात म्हणा सगळेजण. हम चले नेक रास्ते पे हमसे
असं
भूल कर भी कोई भूल होना. हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण. फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन ही बन जाए मधुबन. अपनी करुणा का जल तू बहा के कर दे पावन हर एक मन का कोना. जोरात म्हणा रे, बाकीचे मधातले मधातले म्हणत नाही कोणी कोणी. समोर पहा सगळेजण प्रार्थना म्हणा. हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. शाबाश. आता याच्यानंतरचे वैष्णव जनतोचे दोन कडवे म्हणायचे, व्यवस्थित म्हणा एक एक शब्द. वैष्णव जन तो तेने कहिए जे, जोरात म्हणा जोरात म्हणा. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड पराई जाने रे, पर दुखे उपकार करे तो ये मन अभिमान नाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड पराई जाने रे. सकळ लोक मा सहुनी वंदे. पुन्हा एकदा म्हणा व्यवस्थित. सकळ लोक मा सहुनी वंदे, निंदा न करे केनी रे. वाच काच मन निश्चळ राखे, धन धन जननी जेनी रे, वैष्णव जन तो. आवाज वाढा थोडा. वैष्णव जन तो तेने कहिए जे,
नमस्कार मित्रो, आपण अ, पुढल्या व्हिडिओमध्ये अजून काही लावू लाईव्ह येऊया आणि पुढल्या व्हिडिओमध्ये
पीड पराई जाने रे. शाबास.
प्रार्थना आणि भोजन सेवा ही केली जाणार आहे.
आता आपण जेव्हा जेवण करतो ना, तर जेवणाच्या वेळेस आपण एक भोजन स्तोत्र म्हणतो. तर ते भोजन स्तोत्र जेवाच्या पहिले आपण म्हणायचं, दरवेळेस व्यवस्थित म्हणायचं एक एक शब्द.
तोपर्यंत Nandadip Foundation स्थगिती घेत आहे आणि
वदनी कवळ घेता
त्याबद्दल मनापासून सर्वांचे आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
नाम घ्या श्रीहरीचे,
येस.
सहज हवन होते. काही नाही करायचं, एक एक शब्द व्यवस्थित.